नमस्कार मित्रांनो, जगभरातून दर्शक प्रेक्षकांचा आपल्याला प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल धन्यवाद. आपण पाहू शकता India, United States, United Arab Emirates, Saudi Arabia, Russia, United Kingdom, Bangladesh, Uzbekistan, Germany, Philippines, Kuwait, Indonesia, Pakistan, France, Nepal, Vietnam, Canada, Mexico, Qatar, Oman, Romania, Malaysia, Myanmar, Burma, Japan, Italy, Iraq, Poland, Netherlands, Turkiye, South Korea, Brazil, South Africa, Australia, Kazakhstan, Thailand, Kyrgyzstan, Spain, Algeria, Singapore, Ukraine, Greece, Egypt, Sri Lanka, Bahrain, Cambodia, Morocco, Colombia, Serbia, Ethiopia, Nigeria अशा प्रामुख्याने 50 देशांची यादी इथं दिलेली आहे. तर आता आपला चॅनल हा जागतिक पातळीवरती प्रसिद्ध झाला आहे, त्याबद्दल सर्व दर्शक प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. असेच प्रेम सदैव पाठीशी राहू द्या. आणखीन कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आम्ही दिलेली माहिती जर आवडली तर लाईक करा, नाही आवडली तर डिसलाईक करा. आपले जे काही अभिप्राय असतील ते कमेंटमध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करा, माहिती लोकांपर्यंत शेअर करा. आणि आपल्याला जर वाटत असेल की हे कार्य पुढं जावे तर आपल्याला जी अनुचित राशी शक्य आहे अशी राशीद्वारे नोंदणीकृत सभासद व्हा जॉईन ऑप्शनमध्ये जाऊन. पुनश्च एकदा आपणा सर्वांचे धन्यवाद. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालकांचा यूट्यूबच्या आणि गुगल मॅप्स अर्थव्ह्यू आणि गुगल अर्थच्या साहाय्याने पाठपुरावा करत राहील. धन्यवाद.